शिर्डीत Shri Saibaba theme park the wax world Shirdi भाविकांसाठी आजपासून खुलं करण्यात आलं आहे. साईबाबांच्या जीवनावर आधारित देखावे तसेच देशातील आणि जगातील प्रमुख मान्यवरांचे मेणाचे पुतळे येथे पाहायला मिळणार आहेत. शिर्डी साईबाबा मंदिराजवळील साई कॉम्प्लेक्समध्ये हे थीम पार्क उभारण्यात आले असून याचं लोकार्पण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडले. या थीम पार्कमध्ये श्री साईबाबांचे तब्बल पंचवीस मेणाचे पुतळे साकारण्यात आले आहेत. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जगातील अन्य नामांकित व्यक्तींचे एकूण चोवीस पुतळेही येथे ठेवण्यात आले आहेत. Shri Saibaba theme park the wax world theme पार्कचे संस्थापक हेमंत वाणी यांनी सांगितले की मी अनेक देशांना भेट दिली असता तेथील प्रसिद्ध व्यक्तींचे मेणाचे पुतळे पाहण्याची संधी मिळाली. त्यावेळी मनात विचार आला की शिर्डीतही साईबाबांच्या जीवनचरित्रावर आधारित असे थीम पार्क उभारले तर भाविकांना साईबाबांचे दर्शन जिवंत अनुभवासारखे घेता येईल. त्याच हेतूने हे पार्क उभारण्यात आले आहे. जगातील अनेक म्युझियममध्ये एका व्यक्तीचे तिकीट पाच सहा हजार रुपये असते, मात्र माझ्या म्युझियममध्ये फक्त तीनशे रुपये प्रवेश शुल्क आहे. भाडेतत्वावर जागा घेऊन मी हे म्युझियम उभारले आहे. फक्त जागेचे भाडे आणि देखभाल खर्च भागावा, ना नफा ना तोटा हा उद्देश ठेवून हे थीम पार्क भाविकांसाठी सुरू केले असल्याचं हेमंत वाणी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
मी अनेक देशांमध्ये गेलो, ज्यावेळी मला अनेक सेलिब्रिटींचे अगदी लाईव्ह उभे पुतळे बघायला मिळाले, तर ते बघितल्यानंतर मी सर्व पुतळे सर्च करून त्याची माहिती घेऊन आणि मग असं जर आपल्या साईबाबांच्या या जीवनचरित्रावर किंवा साईबाबांच्या जर केलं तर साई भक्तांना खूप सोपं जाईल की साईबाबांचा फेस कसा होता आणि साईबाबा लाईव्ह स्वरूपात कसे दिसत होते. कारण की अनेक फोटो आहेत बाबांचे वेगवेगळे, शंभर वर्ष जुने असल्यामुळे फोटो एक्झॅक्ट फोटो खूप लोकांच्या मनामध्ये किंवा साईभक्तांच्या मनामध्ये कन्फ्यूज असतात. तर त्यासाठी एक असं बाबांचं लाईव्ह स्वरूप कसं दिसेल त्यासाठी मी याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते पूर्णाकृती करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे तुमचा प्रश्न आहे की हे तिकीट किंवा काय असेल तर याला असणार आहे, कारण की हा पूर्ण रेंटल जागा आहे, माझी रेंटची जागा आहे आणि साई भक्तांना यासाठी मेंटेनन्स हे वॅक्स असल्यामुळे त्याला ए सी आणि टेम्परेचर याच्या खूप काही गोष्टी आहेत, तर त्यामुळे ते खूप खर्चिक काम आहे आणि त्यासाठी याला थोडेफार चार्जेस, नॉर्मल चार्जेस असतील. लंडनच्या म्युझियमला साडेचार ते पाच हजार रुपये चार्जेस असतो, पण आपण इथे थ्री हंड्रेड रुपीज चार्ज करणार आहोत.
मला सांगा, साईबाबांचा जो पहिला मजला आहे त्या पहिल्या मजल्यावर बाबांच्या किती प्रतिकृती आहे, त्या कोणत्या आहे आणि दुसऱ्या
पहिल्या मजल्यावरती पूर्ण स्पिरिच्युअल आहे, तर तिथे बाबांचे पंचवीस पुतळे आहेत आणि दुसऱ्या मजल्यावरती चोवीस पुतळे आहेत. अजून काही आम्ही दरवर्षी एक एक ॲड करणार आहोत. तर जे बाबांच्या कार्यामध्ये जी लोकांचा सहभाग असेल असे साईभक्त किंवा जे नामांकित व्यक्ती आहेत अशांचे आम्ही हे करणार आहे. आम्हाला नीता अंबानींचा पण पुतळा बाबा, कारण की त्यांनी भरपूर वेळेस साईबाबांना डोनेशन दिलेलं आहे आणि ते नेहमी शिर्डीला येत असतात आणि ते साई भक्त आहेत, त्यामुळे आम्हाला नीता अंबानींचं पण करायचं आहे. तर नेक्स्ट इयरपर्यंत आम्ही त्यांच्या सर्व लीगल काय प्रोसिजर परमिशन्स असतील त्या घेऊन आम्ही नीता अंबानींचा पण पुतळा या म्युझियममध्ये लावण्याचा आमचा विचार आहे. साईबाबांचं सोडून जे छोट्या मुलांना आवडतील ते आयर्न मॅन, वॉल्वरिन, क्रिकेटपटू आहेत, मेसी आहे, रोनाल्डो आहे, Jackie Chan, Jet Li, Bill Gates, Michael Jackson, Mahatma Gandhi आहेत, मदर टेरेसा आहेत, नरेंद्र मोदी साहेबांचा आणि विखे पाटील साहेबांचा आपण केलेला आहे.
शिर्डीच्या पर्यटनाला नवा आयाम देण्यासाठी हेमंत वाणी यांच्या पुढाकारातून उभारण्यात आलेल्या या थीम पार्कचे लोकार्पण डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते झाले. या ठिकाणी साईबाबांच्या जीवनप्रवासावर आधारित देखावे आणि मेणाच्या साहाय्याने तयार केलेले वास्तवदर्शी पुतळे हे मुख्य आकर्षण ठरत आहेत. शिर्डीला येणाऱ्या भाविकांसाठी हे थीम पार्क आध्यात्मिक तसेच पर्यटनाच्या दृष्टीने एक नवा आणि अद्भुत अनुभव देणारे ठरेल, असा विश्वास यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
नाही, आपला आज जो आपण साईबाबा थीम पार्क वॅक्स वर्ल्ड अशा प्रकारचं एक एक आधुनिक अ, अ, प्रकारचं आर्ट गॅलरीचं उद्घाटन आपण आज केलं आहे आणि मला वाटतं देशामध्ये अशा पद्धतीची आर्ट गॅलरी ही एकमेव असली पाहिजे असं माझं मत आहे आणि अति सुंदरपणे त्याचं अ, त्याची आखणी केलेली आहे. आपण काही वर्षांमध्ये पाहिलं की जागतिक दर्जाच्या अ, प्रमाणामध्ये जे आध्यात्मिक कॉरिडॉर उभे राहत आहेत, आता वाराणसीचं कॉरिडॉर उभं राहिलं आहे, काशी विश्वनाथचं असेल किंवा महाकालेश्वरचं आपलं उज्जैनचा कॉरिडॉर आहे, आता त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर उभं राहत आहे. शिर्डीचं त्या धर्तीवर आपल्याला उभं करायचा प्रयत्न आहे की ज्यामुळे येणाऱ्या भाविकांना अधिक कशा सुविधा मिळतील, आध्यात्मिक त्याचं थीम असली पाहिजे. आज शिर्डीचं ब्युटिफिकेशन आपण जे करतोय, करण्याचा आपला संकल्प आहे, तो एक आध्यात्मिक शहर म्हणून त्याची वाटचाल राहिली पाहिजे, हा त्या पा- त्या पाठीमागची, त्या आध्यात्मिक कॉरिडॉरची पाठीमागची भावना आहे.
विशेष म्हणजे या थीम पार्कमध्ये साकारलेली मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिकृती त्यांच्यासाठी एक अविस्मरणीय आणि प्रेरणादायी भेट ठरली. निश्चितच अशा उपक्रमांमुळे शिर्डीच्या पर्यटनाला आणि सांस्कृतिक वारशाला नवी ओळख प्राप्त होणार आहे. शिर्डीमध्ये हेमंत वाणी यांनी थीम पार्क साकारल्यानंतर शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांसाठी थीम पार्क हे विशेष आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरणार असून या थीम पार्कचे कौतुक सर्वत्र ठिकाणाहून होत आहे.
साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व इथे आलेले आप्तेष्ट, तर पंधरा वर्षापूर्वी साहेबांनी वर ताईंनी उद्घाटन केलं होतं, एक रोपटं लावलेलं होतं आणि त्याचं आता तुमच्यासमोर झाडात रूपांतर आहे. तर हे सर्वांचे आशीर्वाद आणि बाबांचे हेमंत सरावरती असलेले आशीर्वाद याच्यामुळे हे झालेलं आहे. सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती लावली व कार्यक्रमाची शोभा वाढवली, याच्याबद्दल हेमंत आर्ट Shri Saibaba wax museum the wax world तर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करते. या दोन्ही म्युझियमचा उद्देश आमचा आहे बाबांची महती जगापर्यंत पोहोचवण्याचा आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.